दाराला मागायला येत नाही, सरकारच्या दाराला आहे. नाही तर तुम्ही तर कधीच भीक घातली नसती. ते तुम्ही काय आम्ही नाही तर की भीक घालायला. सम वाघमारे म्हणे निग निजामाच्या अवलादीत म्हणे हे काय मराठीत का म्हणे, खरे खरे मराठीत का म्हणे. मग खरे मराठे कुठे ते आण शोधून, बरोबर का? खरे मराठे कोणते ते आण शोधून. संविधानाच्या भाषा करणारे आम्ही तर संविधानाला मानतोच, पण हे तर लयच संविधानाला मानत्या. दंडुक्याची भाषा करत होते. आम्ही दंडुके काढू वेळ आली. कोणावर दंडुके काढू? काय होणार आहे दंडुके काढल्याने? काय भाषा आहे, कुंकट चाललाय महाराष्ट्र. फक्त ह्यांच्याकडून बी नोंदी निघते म्हणूनच एवढी कमून घाणापाट आहे. बरं तर हे आहेत निजामाच्या अवलादी. तर तुमचं कधी जरांगे पाटील सुद्धा नाव घेत नाही का? कोणी नाव सुद्धा घेत नाही. सगळ्या दुनियाला माहिती, तुम्ही नावच तुमचं ओळखायला चालू झालं त्यांचं नाव घेऊ घेऊ. त्यांचं जर नाव नाही घेतलं तर तुम्हाला ओळखतंय कोण, बरोबर का? पण असं महाराष्ट्र जे तुम्ही बिघडायला लागलात ना, ते बिलकुल सुद्धा योग्य नाही. आणि असं केल्याने कुणाला ट्रोल करून कुणी हे होत नसते, नाव मोठं होत नसते. तुमचा काय इतिहास आहे? काय स काय सांगता तुमचं काय कर्तृत्व आहे? कशासाठी लढले म्हणून? कोणाला भाकर भेटू नाही म्हणून लढले हे सांगायचे का? हम्म अरे कोणाला तरी भाकर भेटण्यास. जय शिवराय बाबांनो. तर हे लक्ष्मण हाके झालं, नवनाथ वाघमारे झालं, संगीता वानखेडे झालं. ती तिचं तर तिचं आणि माझा तर काही दोष नाही, ती तर आमचीच आहे. फक्त तिचे आणि मनोजदादांचे विचार जुळत नाहीत, ती म्हणून खालच्या लेवलच्या खालच्या लेवलची भाषा बोलत राहते. पण हे हे तर तिथं जाऊ द्या, भया माणूस आहे, काही सुधरत नाही, डोकं चलत नाही. पण हे बाकीचे लय संविधानाचे ज्ञानिक, दंडुक्याची भाषा काय, आपसातले काय, हे काय निजामाच्या अवलादीत म्हणे. भावानं मनोज जरांगे पाटील कधीच ह्यांच्या बाऱ्यात नाव सुद्धा घेत नाही, यांचं हाकताने सुद्धा नाव घेत नाही, ह्यांचं काहीच नाही. हे नवनाथ वाघमारे झालं, हाके झालं, संगीत झालं, ह्यांच्या हाकताने सुद्धा नाव कधीच घेतलं नाही. पण ह्यांचं एक सुद्धा पत्रकार परिषद अशीच जात नाही की बिगर नाव घ्यायची, बिगर त्यांना ट्रोल घ्यायची. अरे जे बी जे काय तुमचे भांडण आहेत, जे काय तुमचे विचार जुळत नाहीत, तुमची लढाई सरकारसोबत असायला पाहिजे. माझं एवढंच मन आहे. खेडेबाईला बी तेवढंच सांगायचंय, कोणते खरे मराठे ताण मग तुझ्या साईडनी. तू म्हणतीस ना सतरा वेळेस तर ऐकलंय मी तुझ्या तोंडून, हे काय खरे मराठे आहेत काय, हे काय खरे मराठे आहेत काय. तू खरे मराठे कर उभे तुझ्या साईडनी, तुझ्या विचाराचे मान मान ना मग. बया माणूस आहेस हे करू न म्हणून हे झालंय. इतकं बोलू नको ग, खालच्या थराचं बोलू नको, फक्त एवढंच कर, खालच्या थराची भाषा वापरू नको तू, बाकीचं काही करू नको तू.
तुझे तुझे व्हिडिओ बनव, तुझे तुझं फेमस होई, बाकी तुझं तुझं काही दाखव ना पराक्रम. फेमस दुसऱ्याला शिव्या देऊन आणि दुसऱ्याला टार्गेट करून थोडी ना माणूस फेमस होत राहतंय. आणि म्हणून जरांगेला ट्रोल करून उगं तुला ऐकत आहेत लोक, तू जरांगे पाटलावर काय काय बोलतीस, काय काय बोलतीस म्हणून. नेमकं तुला वाटतंय काय? आ जरांगे पाटलाला बोलतीस म्हणून लय बहादुरकी कमवतीस. आणि ह्यो नवनाथ वाघमारे म्हणतो ह्या निजामाच्या अवलादीचा. ह्याची कोणाची अवलाद आहे स्वतःची? सरसकट शिवी देण्याचा अधिकार ह्याला कोणी दिला? हगरं येतंय मूत्र येतंय ट्रोल करतंय, हगरं येतंय मूत्र येतंय ट्रोल करतंय. शेंबड्या.